सर्व शेतकरी बांधवांना प्रथमतः शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपणा सर्व शेतकरी बांधवांना सुखाची व समृद्धीची तसेच भरभराटीची जावो. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. हिंगणा लाल कांद्याचा प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव 1500 ते 2000, सरासरी 1833 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला हिंगणा या बाजार समितीमध्ये मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा 1200 ते 1200, सरासरी 1200 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा 1100 ते 3500, सरासरी 2300 रुपयापर्यंत पुणे मोशी या बाजार समितीमध्ये प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच मंगळवेढा 100 ते 1300, सरासरी 1000 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला लोकल कांद्याला मंगळवेढा या बाजार समितीमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती कामठी लोकल कांद्याला 1520 ते 2020, सरासरी 1770 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती बारामती जाळूजी 300 ते 1590, सरासरी 1200 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला या बाजार समितीमध्ये कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती नागपूर 1500 ते 2000, सरासरी 1875 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला नागपूर या बाजार समितीमध्ये प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळाला आहे. तसेच पुढील बाजार समिती भुसावळ 800 ते 1000, सरासरी 1000 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला उन्हाळी कांद्याच्या बाजारभावाला भुसावळ बाजार समितीमध्ये कांदा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेती एक जीवन या चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा.